नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्या, त्यांची लांबी आणि त्यांच्या उगमस्थानाची माहिती घेऊयात. तर महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी आहे गोदावरी नदी. त्याची लांबी आहे सहाशे अडुसष्ट किलोमीटर. तिचं उगमस्थान आहे त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे भीमा नदी. तिची लांबी आहे चारशे एक्कावन्न किलोमीटर. भीमाशंकर पुण्यामध्ये उगम पावते. त्याच्यानंतरची नदी आहे कृष्णा नदी, दोनशे ब्याऐंशी किलोमीटर वाहते. महाबळेश्वर येथे उगम पावते आणि सातारामध्ये ते ठिकाण आहे. त्याच्यानंतर तापी नदीची लांबी आहे दोनशे आठ किलोमीटर. बैतूल जे की मध्य प्रदेशमध्ये आहे, सातपुडा पर्वतात, तिथं तिचा उगम होतो. त्याच्यानंतरची महत्त्वाची नदी आहे नर्मदा. तिचं एकूण जे अंतर आहे ते चौपन्न किलोमीटर लांबी आहे. अमरकंटक मध्य प्रदेशमध्ये उगम पावते. त्याच्यानंतरची नदी आहे वर्धा, चारशे पंचावन्न किलोमीटर एकूण वाहते. सातपुडा पर्वत मध्य प्रदेशमध्ये उगम पावते. त्याच्यानंतर आहे वैनगंगा नदी, दोनशे पंच्याण्णव किलोमीटर वाहते, सिवनी येथे उगम पावते. त्याच्यानंतर पैनगंगा नदी चारशे पंच्याण्णव किलोमीटर वाहते, अजिंठा बुलढाण्यामध्ये उगम पावते. त्याच्यानंतर उल्हास नदी कोकणात वाहते, एकशे बावीस किलोमीटर आहे, खंडाळा येथे उगम पावते, सह्याद्री पर्वतामध्ये. या नद्यावर बऱ्याच वेळा प्रश्न जोड्या लावासाठी विचारण्यात येतो. तर पहिल्या पाच क्रमांकाच्या ज्या नद्या आहेत त्या तुम्ही पाठच करून ठेवणं गरजेचे आहे. त्याची लांबी आणि त्याचे उगमस्थान आहे याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात.